मग त्याच्या त्याच्यामध्ये शरद चंद्र पवार पक्षाची माणसं असतील राष्ट्रवादीची माणसं असतील भाजपची माणसं असतील ही सर्व माणसं तुमच्या माध्यमातून मी जे काही समाज कार्य केलेलं आहे त्या कार्यावरती प्रेम करून या ठिकाणी जबाबदारी उपस्थित राहिलेली आहे मी त्यांचं देखील मनापासून या ठिकाणी कौतुक करतो खरं अर्थानं भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातला जन्म घेतलेला मुलगा आई वडिलांच स्वप्न होत एक चांगलं व्यक्तिमत्व आमच्या या कुटुंबाचं नाव रोपी करेल असं व्हावं आणि मी शिक्षण करून अनेक संघर्ष करत मुंबई जाऊन मला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यानंतर मुंबईच्या आलं आणि मी गावचा रस्ता धरला गावाला आल्यावरती व्यवसाय करायचा अशी मनाची जिद्द बांधली आणि व्यवसायाच्या जा माध्यमातून मी थोडासा यायला लागलो थो। जसा जसा नावारोपाला यायला लागेल तसं मी लोकांना मदत करत गेलो शेवटी जागा मी तुमचा कार्य आहे मी इयत्ता दहावीला असल्यापासून तुमच्या गाडीत बसत होतो दोन हजार चौदा साली मी जेव्हा तुमच्या काम केलं त्यावेळेस माझी राजकीय परिपक्वता अजिबात नव्हती मी जाहीरपणाने मान्य करतो एकोणीस साली मी तुमच्या सोबत नव्हतो त्याही वेळेस माझं वय पाहता मला राजकीय परिपक्वता नव्हती परंतु दोन हजार चोवीस साली मी जाता आपलं काम करणं घरात मी त्या ठिकाणी केलं परंतु हे होत असताना मी व्यवसायाच्या माध्यमातून ज्यावेळेस पुढे गेलो त्याच वेळेस लोकांची अडचणी समजून त्यांना मी मदत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न जितकी शक्य होईल त्याला वाईट दिवस दोन हजार तेवीस साली अकरा मेला असतो त्यावेळेस अनेक वाटणावरती भीषण दुष्काळ पडला होता आम्ही सर्व मित्र मंडळ त्या ठिकाणी बसलो होतो आणि वाईट स्वरूप कसं असून आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या माध्यमातून बराचसा मोठा आकडा त्या ठिकाणी निर्माण झाला की इतके पैसे या वाढदिवसाच्या निमित्ताने लागू शकतात माझ्या मनात ती काही गोष्ट पटली नाही जर माझ्या अन्य मठवातील भागातील जनतेला जर पाण्यासाठी या एकविसा वर्णन करावे लागत असेल तर आपला वाढदिवसाचा खर्च व्यर्थ आहे आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांची ता दाबवली पाहिजे तुमच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी ते काम करण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास आपल्या सगळ्यांना या ठिकाणी उल्लेख केला असेल की त्या ठिकाणी पाण्याचं काम आपण चांगलं केलं परंतु आता एक गोष्ट देखील मी आपल्याला या ठिकाणी साधू इच्छितो की मी सुरुवातीला ज्यावेळेस टँकर चालू केला त्यावेळेस एक पण केला होता की जोपर्यंत आले होती पावसाचं पाणी पडून बोरवेल आणि विहिरीला पाणी नाही तोपर्यंत एक सुद्धा येणार नाही आणि शेवट आणि या ठिकाणी समोर बसलेली सर्व माणसं त्याच प्रेमातून या ठिकाणी उपस्थित राहिली आहे नंतरच्या कालावधीमध्ये अनेक रस्ते असतील विद्यार्थ्यांना मोबाईल टॅन असतील शैक्षणिक माध्यमातून ते आपण त्या ठिकाणी काम करत गेलो आणि बघता बघता दादा तुमची दोन हजार चोवीस ची निवडणूक त्या ठिकाणी आली माझी काही खुली राजकीय इच्छा नव्हती की मी काही काम करावं परंतु दादा मलाच कळलं नाही तर तुमच्या प्रेमात मी कसा पडलो आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलं की आपला दादा खऱ्या त्या ठिकाणी एकटा पडलेला आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी मला मी मनापासून काम करण्याचा मी कर प्रयत्न केला आणि हे करत असताना मला दादा त्याची व्यवसाय करत असताना राजकारणात येऊन असा नेत्रा तो संकेत होता परंतु दादा तुमच्या प्रेम तुम्ही मला वेळोवेळी केलेली मदत या भागामध्ये जे काही प्रश्न सोडवायचे त्याकरता तुमच्या माध्यमातून आलेले विकास कामं आणि शेवटी पाठी पुढे मला तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनापासूनच काम केलं परंतु हे सगळं करत असताना काही राजकीय षडयंत्र माझ्या बाबतीत दादा घडली गेली आणि मी ज्या माध्यमातून लोकांची सेवा करत गेलो लोकांचे प्रश्न समजून घेत गेलो आर्थिक वेळ देण्याचा प्रयत्न केला लोकांना सगळ्यात मदत करत गेलो त्यासाठी विरोधकांनी मानव व्यवसाय कसा बंद होईल याचं षडयंत्र रचलं केलं पण तरी सुद्धा मी तुमच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी थांबल नाही आणि समाजसेवाचा पुरात

मी आपल्या संघटनेच्या पुढे देखील जाणार नाही आपल्या पुढे तर न्याय पुढे मेळाव झाले त्या त्या सर्व ज्येष्ठ मंडळींनी असतील सर्वांनी त्या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो आणि या गटाला तुमच्या माध्यमातून मी सुदृढ करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेल आपण सर्वांनी जे काही आजपर्यंत या ठिकाणी प्रेम दाखवले ते निश्चितपणाने मी पुढे अशा प्रकारचे घेऊन जाते या संप्रसिद्ध मात्या भगिनींचे देखील मी मनापासून या ठिकाणी व्यक्त करतो कारण वेळ आधीचा झालेला आहे माता भगिनींना विनंती आहे की जेवणासाठी आपण सर्वांनी अगोदर त्या ठिकाणी बसायचे आणि नंतर पुरुष मंडळी त्या ठिकाणी भोजन करतील भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा त्यांनी माझी मला बोलण्याची संधी मिळेल त्या त्यावेळेस मी आधीच आपल्या समोर मांडेल कारण आता तितकी आपल्या सगळ्यांसमोर या भावना

హాస్పిటల్ వ్యక్తం సమ వ్యక్త శ్రద్ధ ధాబో జయ మహారాష్ట్ర జయ శివ